पालिकेवर प्रशासक असून देखील 5 वर्षामध्ये पूर्ण करू शकली नाहीत, हा त्यांचं अपयश आहे. अनेक त्रास व्हायचा, तो त्रास ह्या वर्षी कुठेही झालेला नाही. आपण
की 5 वर्षाचा प्रशासकाचा कालावधी म्हणजे महायुतीचा कालावधी आहे, तुम्ही काय सांगाल असाल? लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत.
काँग्रेस पक्षावर लोकांना विश्वास आहे. मागच्या 5
कोल्हापूर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत आणि आज अत्यंत महत्त्वाचा दिवस काँग्रेससाठी अशासाठी आहे की काँग्रेसचे नेते बंटी पाटील यांनी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. गेले कित्येक दिवस ते थेट पाईपलाईन योजनेचं फेक नरेटिव्ह पसरलं होतं, त्याची उत्तरं देत होते. एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही योजना कोल्हापूरकरांसाठी किती महत्त्वाची आहे. आज माझ्यासोबत आहेत दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ऋतुराजदादा पाटील. मी त्यांच्याशी बोलणार आहे जाहीरनाम्यावर. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचा दिवस हा काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे आणि कोल्हापूरकरांच्या मनातला जाहीरनामा तो आहे असं बंटीसाहेब म्हणतायत. तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच हा जाहीरनामा आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी आणि आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा हा मागच्या आठवड्यातच आम्ही या ठिकाणी जाहीर केला आणि खूप चांगला प्रतिसाद हा जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांना बघायला मिळाला आहे. थेट पाईपलाईनबद्दल जसा तुम्ही उल्लेख केला की अनेक जण संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न करतात, कारण त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आहेत. आज कोल्हापूरचा विचार करता आपण पंचगंगेतून पाणी घेत होतो आणि आता थेट पाईपलाईनच्या माध्यमातून आपण काळंबावाडी धरणातून पाणी कोल्हापूरपर्यंत आणण्याचं हा प्रोजेक्ट पूर्ण केला. तो प्रोजेक्ट काय आहे तर हा काळंबावाडी धरणातून पुईखडीपर्यंत आणायचा. पुईखडीनंतर हा प्रोजेक्ट महानगरपालिकेनं पूर्ण करण्याची जबाबदारी, वितरण व्यवस्था आणि टाक्याची व्यवस्था आहे. आणि मग ही व्यवस्था अजून महानगरपालिकेवर प्रशासक असून देखील 5 वर्षामध्ये पूर्ण करू शकली नाहीत, हा त्यांचं अपयश आहे. हे बंटीसाहेबांच्यावर थोपण्यात काय अर्थ नाही. बंटीसाहेबांनी जो प्रोजेक्ट शब्द दिला होता तो पूर्ण केला आणि आज निश्चितपणे अनेक ठिकाणी जिथं टाक्या उभारणी झालेली आहे, वितरण व्यवस्था झालेली आहे, तिथं निश्चितपणे पाणी, स्वच्छ पाणी यायला लागले. आणि आपण जर विचार केला की अनेक वेळा आपल्याला वॉटर बॉन्ड डिसीज व्हायची, म्हणजे पाण्यामुळं अनेक त्रास व्हायचा, तो त्रास ह्या वर्षी कुठेही झालेला नाही. आपण अनेक लोकांना विचारलं तरी ते सांगतील आणि मला विश्वास आहे की स्वच्छ आणि मुबलक पाणी हे येणाऱ्या काळामध्ये कोल्हापूरला पूर्णपणे मिळेल.
मी एक प्रश्न विचारत होता तुम्हाला की मी बऱ्याच काही प्रतिक्रिया घेताना काही लोकांनी अशा प्रतिक्रिया दिल्या की 5 वर्षाचा प्रशासकाचा कालावधी म्हणजे महायुतीचा कालावधी आहे, तुम्ही काय सांगाल असाल? लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत.
आज मला वाटते लोकांना हे एक कळून चुकलेलं आहे की महायुती फक्त वेगळे वेगळे आश्वासन देतं आणि आपण म्हणतो ना की एखादी रील असते, आपण रील खाली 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 सरकवतो आणि 10वी रील बघितल्यानंतर पहिली रील कुठली हे आपल्याला आठवत नाही, असं महायुतीचे आश्वासन आहेत.
या आठवत बरोबर.
आणि आज काँग्रेस पक्षावर लोकांना विश्वास आहे. मागच्या 5 वर्षामध्ये प्रशासक असताना देखील महायुतीनं केलेलं काम आणि हे लोकांनी अनुभवलेलं आहे की त्यांच्याकडनं काहीही होऊ शकलेलं नाही आहे, फक्त आश्वासनं झालेले आहेत. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक प्रश्न लोकांचे सोडवण्याची जबाबदारी महाविकास आघाडीवर असणार आहे.
धूळमुक्त कोल्हापूर करणे, पाण्याचं वितरण व्यवस्था नीट करणे किंवा एका बाजूला चांगले रस्ते करणे आणि अर्बन प्लॅनिंगवर भर देऊन कोल्हापूरचं नियोजित पद्धतीनं प्लॅनिंग करणे हे आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली होईल हा विश्वास सर्व लोकांना आहे. आणि त्याच्या पुढं जाऊन मला आपल्याला सांगायचं आहे की पुढच्या बाजूला एवढा गोंधळ आहे की तिकीट वाटप करताना देखील त्यांना काय करायचं हे सुचत नव्हतं. आज आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस असेल, Shiv Sena असेल, यांनी खूप चांगल्या पद्धतीने तिकीट वाटप केलं. आणि हा जर विचार केला की एक वन हँड ॲडमिनिस्ट्रेशन हे आज आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या माध्यमातून कोल्हापूरला अनुभवायला मिळालेलं आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जेव्हा वन हँड ॲडमिनिस्ट्रेशन असतं तेव्हा खूप चांगली प्रगती ही कोल्हापूरची होऊ शकते. एक मताने आपण विचार कोल्हापूरचा पुढे घेऊन जाऊ शकतो, शिवशाहू आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जाऊ शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे कोल्हापूरची प्रगती ही काँग्रेसच्या माध्यमातूनच होईल. म्हणून मी म्हणतो की 15 जानेवारीला काँग्रेसच भारी हा अनुभव सगळेजण घेतील.
दादा, आपण डिजिटल कोल्हापूरशी संवाद साधला त्याबद्दल मी आपला आभार मानतो. हे होते माझ्याबरोबर काँग्रेसचे दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार, माजी आमदार ऋतुराज पाटील. मी त्यांच्याशी संवाद साधला. मी या जाहीरनाम्यावर नागरिकांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेणार आहे. तुम्ही पाहत राहा डिजिटल कोल्हापूर.